नमस्कार, माझे नाव श्यामसुंदरी शिवलिंग फुलपगार, वर्ग 5वी, शाळेचे नाव नगरेश्वर प्राथमिक विद्यालय. तर मी तुम्हाला आता 10 अंकाचे वाचन लेखन सांगणार आहे. तर आपण आता इथे रकाने मांडले आहे. तर आपण इथे लिहू एकक, दशक, शतक, हजार, दशहजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, अब्ज. तर आपण आता इथे अंक घेऊया. तर ह्या अंकाला म्हणतात दर्शनी किंमत. तर आता आपण याची स्थानिक किंमत करूया. तर एकक एला तीनला काय म्हणतात?
तीन एकक.
तीन.
पाच दशकला?
पाच दशकला काय म्हणतात? शतक चारला काय म्हणतात? हजार आठला?
हजारवर 8,000 करायचे तर आठवर किती शून्य द्यावे लागतील?
दश हजार तीन तीन हजार करायचे असतील तर त्याला किती शून्य द्यावे लागतील? लक्ष नऊ करायचे असतील तर त्याला किती शून्य द्यावे लागतील? दशलक्ष द्यावे सात, तर त्याला किती शून्य द्यावे लागतील? कोटी सहाला? दशकोटी पाचला? अब्ज दोनला किती? तर आता आपल्याला इथे सर्वात मोठी संख्या मिळालेली आहे. तर आपण आता याचे अंकाचे वाचन करूया. तर आता मी तुम्हाला हे वाचन ऐकून दाखवते. 2 अब्ज 56 कोटी 79,38,453. तर तुम्हाला समजलं आता हे कसं करायचं?